नमस्कार मित्रांनो, मी sonu pawar, sonu pawar information या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, घरकुल लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. घरकुल लाभार्थ्यांचे ज्या लाभार्थ्यांचे दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता जमा झालेला नसेल तर हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला स्टेप बाय स्टेप सर्व माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका आणि व्हिडिओच्या शेवटी तुमचा हप्ता जमा झालेला आहे किंवा नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग बघूया. सुरुवातीला आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे ग्रामीण विकास मंत्रालय प्रधानमंत्री आवास योजना ही शासनाची अधिकृत वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती येऊन आपल्याला आवास सॉफ्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. आवास सॉफ्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी data entry, report, FTO tracking, e payment या पद्धतीनं ऑप्शन दिसत आहे. तर आपल्याला रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, सांगतोय त्या पद्धतीनं स्टेप बाय स्टेप आपण जर हे घरी बसल्या बसल्या जर केलं तर आपल्याला आपल्या मोबाईलमध्येच आपला हप्ता जमा झालेला आहे किंवा नाही हे कळणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपल्या मोबाईलमध्ये घरी बसल्या बसल्या आपणही चेक करू शकता की तुमचा हप्ता जमा झालेला आहे किंवा नाही. यामध्ये आपण बघू शकतो physical progress report, financial progress report याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी ऑप्शन दिसत आहे. आपल्याला खाली खाली जायचं आहे आणि शेवटी आपल्याला या ठिकाणी सोशल ऑडिट रिपोर्ट या ऑप्शनमध्ये बेनिफिशरी डिटेल ऑफ व्हेरिफिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होणार आहे. यामध्ये ऑल स्टेट म्हणजे भारतातील सर्व राज्यांचे नावं यामध्ये आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे आपण आपला राज्य कोणता आहे तो आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. चला तर मग राज्य निवडून घेऊया, महाराष्ट्र. त्यानंतर तुमचा जिल्हा कोणता आहे तो जिल्हा आपल्याला या ठिकाणी योग्य पद्धतीनं निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा तालुका कोणता आहे तो तालुका या ठिकाणी आपल्याला योग्य पद्धतीनं निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ऑप्शन येणार आहे ग्रामपंचायत. तुमची ग्रामपंचायत कोणती आहे ती ग्रामपंचायत आपल्याला या ठिकाणी योग्य पद्धतीनं निवडून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला खाली ऑप्शन येणार आहे वर्ष आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. मित्रांनो, यामध्ये 2010 ते 2011 पासून तर 2024 आणि 25 या वर्षापर्यंतचे आपल्याला ऑप्शन दिलेलं आहे. तर तुमचं यामध्ये कोणत्या वर्षी तुम्ही अर्ज दाखल केला होता तो वर्ष आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे.
वर्ष निवडल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक क्वेश्चन दिला आहे. ते क्वेश्चनचं आन्सर आपल्याला कॅप्चरमध्ये टाकायचं आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. चला तर मग आन्सर टाकून घेऊ आणि सबमिट बटनावरती क्लिक करू. या पद्धतीनं आपल्याला कॅप्चर टाकल्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर डाउनलोड एक्सेल आणि डाउनलोड PDF हे दोन ऑप्शन ओपन झालेले आहे. मित्रांनो, डाउनलोड PDF केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या ग्रामपंचायतमधील तुमच्या ग्रामपंचायतमधील सर्व लाभार्थ्यांची यादी आपल्याला ओपन होणार आहे आणि त्यानंतर लाभार्थ्यांच्या समोर किती रक्कम जमा झालेली आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. चला तर मग PDF download या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. PDF download ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीनं PDF open झालेली आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. मित्रांनो, यामध्ये तुमच्या ग्रामपंचायत जी असेल त्या ग्रामपंचायतचे सर्व लाभार्थ्यांचे नावं याप्रमाणे या PDF स्वरूपात येणार आहेत. यामध्ये आपण बघू शकतो या ग्रामपंचायतमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांचे नावं सर्व आपल्याला PDFमध्ये दिसत आहे आणि अमाऊंट रिलीज, किती अमाऊंट रिलीज म्हणजे किती हप्ता या ठिकाणी जमा झालेला आहे ते या आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. 15,000, 15,000 म्हणजे काही लाभार्थ्यांचे एकच हप्ता जमा आहे, काही लाभार्थ्यांचे 2 हप्ते जमा आहेत आणि काही लाभार्थ्यांचे 3 हप्ते या ठिकाणी जमा आहेत. हे आपण या स्क्रीनवर बघू शकतो. हे बघा, या ठिकाणी 3 हप्ते आपल्याला या ठिकाणी जमा झालेले दिसत आहे. 1,15,000 म्हणजे इन्स्टॉलमेंट जे आहेत थर्ड म्हणजे 3 हप्ते या ठिकाणी जमा आहेत ते आपण या पद्धतीनं बघू शकतो. हे बघा, 1,15,000, 1,15,000 या पद्धतीनं काही लाभार्थ्यांचे 2 हप्ते, काही लाभार्थ्यांचे 3 हप्ते या पद्धतीनं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आपणही मी सांगितलेल्या स्टेप बाय स्टेपप्रमाणे घरी बसल्या बसल्या आपल्या मोबाईलवर आपण आपल्या ग्रामपंचायत अंतर्गत जे लाभार्थी आहेत किंवा तुम्ही लाभार्थी असाल तर तुमचं घरकुलचा हप्ता जमा झालेला आहे किंवा नाही हे आपण मोबाईलमध्ये चेक करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचं नाव लाभार्थीच्या यादीमध्ये आहे आणि तुमचं हप्ता किती जमा झाला आहे तो व्हिडिओच्या शेवटी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला मित्रांनो, व्हिडिओ इथंच समाप्त करतो. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.
डाउनलोड PDF या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीनं PDF open होणार आहे. यामध्ये संपूर्ण लाभार्थ्यांचे नावं आपल्याला यामध्ये दिसत आहे. त्यानंतर जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांच्या अकाउंटवर किती हप्ते जमा झालेले आहेत ते पण आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, सुरक्षेच्या कारणाने मी या लाभार्थ्यांचे नावं ब्लर केले आहेत. आपण मी सांगितल्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप जर आपल्या मोबाईलमध्ये केला तर आपल्याला आपल्या ग्रामपंचायतमधील सर्व लाभार्थ्यांचे नावं दिसणार आहेत आणि त्यांच्यासमोर किती हप्ते जमा झाला आहे ती रक्कमही आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत. चला तर मग लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये दुसरा आणि तिसरा हप्ता कशा प्रकारे जमा झालेला आहे ते आपण बघूया. ही PDF आपल्याला स्क्रोल करत खाली जायची आहे. यामध्ये आपण बघू शकतो काही लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये 15,000 रुपये जमा झालेले आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि काही लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये आपल्याला तिसरा हप्तासुद्धा जमा झालेला यामध्ये दिसत आहे, ते आपण या ठिकाणी बघू शकतो. याप्रमाणे आणखी काही लाभार्थी आहेत, त्या लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये सुद्धा तिसरा हप्ता जमा झालेला आहे. मित्रांनो, याप्रमाणे लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये दुसरा हप्ता असेल, तिसरा हप्ता असेल जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या अकाउंटमध्ये किती हप्ते जमा झालेले आहेत, तुमचा हप्ता दुसरा जमा झाला आहे का तिसरा जमा झाला आहे, व्हिडिओच्या शेवटी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेवटी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमचा हप्ता जमा झालेला आहे किंवा नाही. मित्रांनो, थांबतो. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.